हे सगळ्यांना तुमच्या शेतकरी बांधवांना सांगतो आणि महाराष्ट्रात जाईक पाच भोग असते हे नाही त्याच्या आलेला लागून तुम्ही स्वतःचे शेतीचे प्रश्न सोडवले ते बंद करू नका कोणी शेतकरी कधी बसला गरीबा कधी बसला ते बंद त्यात अक्षर तुम्ही जायचं नाही गोड गरिबांनी कधी घेऊ असता येईल जर खर कशासाठी घे बघा गोरगरीबात सगळ्यांनी बसले

माती पदार्थ पाडून घ्यायचं त्यांनी जर धोका दिला आपण आहेतच ना लढायला हां <स्थाँगे> परत सलाईन काढता येईल पण आता सलाईन तुम्ही लावून घ्यायची लावायची म्हणजे लावायची काही काही झालं तरी सलाईन लावायची हा आत्ता सलाईन लावायची आणि सगळ्या शेतकऱ्याला बी आणची बसल्या सगळ्या बांधवांना माझी विनंती बाबा हो लढणाऱ्या पोराला साथ देत हो जा शेतकरी बांधव आपण आपले प्रश्न सोडवत जा कोणी येत नसतं बरं मी सगळ्या लातूर जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवांना सांगतो आणि महाराष्ट्रातले सांग की हे जे बांधव बसले विज बसले हे येडे नाहीये राजकारणाच्या किंवा एखाद्या नेत्याच्या नादी लागून तुम्ही तुमचे स्वतःचे शेतीचे प्रश्न सोडवायचे बंद करू नका कोणी शेतकऱ्यासाठी बसला गरीबासाठी बसला की धावून जायचं त्यात पक्षात तुली जायचं नाही गोरगरिबानी कधीच हे पक्षाचा आहे मी नाही जा जडतोय कशासाठी हे बघत जा गोरगरिबानी सगळ्याला विनंती तिथं बसलेल्या सगळ्या बांधवांना सांगणार माझं की तुम्ही सुद्धा ही वार्ता खेड्यापाड्यात पसरा की शेतकऱ्यांसाठी आंदोलन सुरू आहे सगळे आंदोलनाला सपोर्ट करायला चाला तरच प्रश्न मार्गी लागतील ना हे बिचारा कशाला जीव जाळायला मारायला लागलाय तिथं उपोषण मी नये बाबा उपोषणाचे काय असतं मला आणखी उठता येत नाही तीन माणसं उठली तिथे मला आता तुम्ही चलायन घ्या डॉक्टर आहेत का तिथं डॉक्टर कोण आहे आरोग्य अधिकारी आलेत का द्या बरं त्यांच्याकडं हॅलो नमस्ते त्यांना चांगल्या तपासण्या करा त्यांच्या सलायन पण लावा त्यांना उपचार करा त्यांच्यावर तातडीनं त्यांच्याकडे द्या गाडगे पाटला मी पुन्हा मंत्री महोदयालाही बोलतो त्यांना हा पण बोलतो आमदार मोदयांना बोलतो वरी बोलतो पण तुम्ही उपचार घ्या हा आपण हटणार नाही शेतकऱ्याच्या मागून शेतकऱ्याच्या पाठीची राहणार हां जी जी लवकर या